बहुमोल जीवन, इयत्ता 6वी, रमण रणदिवे यांनी लिहिलेली कविता मी आपल्यासमोर सादर करीत आहे. वसंत येतो निघुनी जातो, ग्रीष्म जाळतो धरणीला, पुन्हा नेसते हिरवा शालू, पुन्हा नवे पण सृष्टीला. देह झाला म्हणून धरणी एकसारखी रडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? नभाचे रंग बदलती, घन दाटुनी येतात तरी, निराशा आशा पुन्हा नव्याने नक्षत्रे नेतात घरी. अमावस्येला पाहून पौर्णिमा नभात रुसुनी बसते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? सुखदुःखाची ऊन सावली येते जाते राग नको, संकटास लिलिया भिडावे आयुष्याचा त्याग नको. बहुमोलाचे जीवन वेड्या कुणास फिरुनी मिळते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? आपण लक्षपूर्वक कविता ऐकलात त्याबद्दल धन्यवाद.